नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी मी channel वर video अपलोड केला आहे आणि बऱ्याच दिवस मी channel वर उपाय सांगितलं नव्हता, त्यामुळं बऱ्याच जणांच्या कमेंट्ससुद्धा आल्या की सर आपण उपाय का टाकत नाही किंवा channel बंद झालेलं आहे का, अशा प्रकारचे फोनसुद्धा मला आले, मित्रांचेसुद्धा फोन आले. तर अशा प्रकारचं कुठलीही channel बंद वगैरे झालेलं नाही. तर खरं कारण मी आज तुम्हाला या video च्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर एक उपायसुद्धा सांगणार आहे ज्याच्याने मी मला अत्यंत चांगल्या रीतीने रिझल्ट्स मिळाला, असा आयुर्वेदिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा या सर्व गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करणार आहे आणि यापुढे नवनवीन उपायही तुम्हाला मी सांगणार आहे, कारण आम्ही बरंचसं संशोधनही केलेलं आहे. नवनवीन आयुर्वेदिक उपाय वेगवेगळ्या आजारावर मी सांगणार आहे. तेव्हा आत्ताच्या video ला लाईक करा, channel ला सबस्क्राईब केलं नसेल तर channel ला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे आयुर्वेदिक उपाय या channel वर channel च्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत असतो. तर बऱ्याच दिवस video न टाकण्याचं किंवा channel वर ॲक्टिव्ह नसण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तर आम्ही असंच एका आयुर्वेदिक औषधीच्या संशोधनामध्ये जात असताना थोडासा ॲक्सिडेंट झाला आणि हाताला जो आहे तो मार लागला होता, क्रॅक झालं होतं आणि मानेमध्ये सुद्धा इथं या ठिकाणी पाचव्या मणक्यामध्ये ॲक्सिडेंटच्या धक्क्यामुळे थोडासा गॅप पडला होता. तर त्यामुळे मला आराम करावा लागला आणि त्यामुळे मला channel वर ॲक्टिव्ह होता आलं नाही आणि म्हणून video चा जो गॅप आहे तो पडला होता. परंतु मी ज्या आयुर्वेदिक औषधीनं हा हाताला प आलेले जे हाडाला आलेले होते क्रॅक पूर्णपणे बरे होऊन गेलेले आहेत, तेही फक्त एकवीस दिवसामध्ये हाडांमधून पूर्णपणे हाडां हाड जुटले होते. त्याचबरोबर मणक्यामधला जो गॅप आहे तोही पूर्णपणे भरून आला होता आणि म्हणून हा उपायही तुम्हाला सांगावं आणि channel वर एवढ्या दिवस का ॲक्टिव्ह नव्हतो हेही कारण सांगावं म्हणून हा आजचा video मी बनवलेला आहे. तर हे जे हाताला मार लागलेला होता याच्यामध्ये हाताला क्रॅक आलेला होता आणि हाताला जो क्रॅक आला होता तो आणि मानके मानेच्या मणक्यामध्ये जो गॅप पडला होता तो भरून आणण्यासाठी दोन औषधाचा मी आयुर्वेदिक औषधाचा वापर केला. अत्यंत महत्त्वपूर्ण ही औषधं आहेत आणि याच्याने तुम्हालाही तुमच्या मणक्यामध्ये गॅप पडलेला असेल, कमरेच्या मणक्यामध्ये गॅप पडलेला असेल किंवा हाताला कुठं तुमच्या मार लागलेला असेल, शरीरामध्ये कुठंही तुमचं हाड क्रॅक झालेलं असेल किंवा जुन्या काळामध्ये कधी तुम्हाला मार लागलेला असेल आणि त्यामुळं आता गुडघे दुखत असतील किंवा तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल आणि त्यामुळे गुडघे दुखत असतील किंवा हाडामध्ये कटकट आवाज येत असेल तर ही औषधं तुम्ही अवश्य मागवू शकता, घेऊ शकता. तर ही औषधं कोणती आहेत ती तुम्हाला मी सांगतो. हा video का बनवला नाही ही गोष्ट तुम्हाला आता क्लिअर झालेली आहे. ही दोन औषधं कोणती आहेत ज्याच्याने माझा हात बघा तुम्ही आता बघताय, हाताची मुवमेंट जी आहे ती पूर्णपणे अगदी क्लिअर झालेली आहे आणि जो वेदना होत होत्या, थोड्याफार वेदना आहेत, परंतु एकावन्न दिवसामध्ये हे पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे. एक्सरे पण करून बघितलेला आहे, पूर्णपणे हाडसुद्धा जुळलेलं आहे. फक्त आपण हाड मोडल्यावर जसं आपण हात असा बांधतो मुवमेंट होऊ नये म्हणून, तो जो असं लांबायला ज्या मसल असतात या ठिकाणच्या, त्या मसल थोड्याशा लांबायला आपल्याला वेळ लागतो. बाकी हाड वगैरे जुडण्यासाठी ही जी औषधं मी तुम्हाला सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहेत आणि त्यांची नावं मी तुम्हाला सांगणार. ते औषध दाखवतो तुम्हाला आधी. अशा पुडीमध्ये नॅचरली पानामध्ये बांधलेलं एक औषध तुम्हाला मिळेल आणि त्याबरोबर ही एक पूड पुडी जी आहे ही एक औषधाची पावडर आहे, ती एक तुम्हाला मिळेल. तर हे जे औषध आहे याच्यामध्ये बांधलेलं हे मी तुम्हाला दाखवतो. या वनस्पतीचं नाव आहे सूर्यमूळ. सूर्यमूळ नावाची वनस्पती आहे आणि त्याचं हे मूळ आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवतो. हे वनस्पती अत्यंत महत्त्वाची आहे हाडांमधला क्रॅक भरून काढण्यासाठी, त्याचबरोबर मणक्यातला गॅप भरून काढण्यासाठी. याचा वापर आठवड्यातून दोन दिवस करायचा आहे. तुम्हाला जरी सूर्यमूळ वनस्पती तुमच्या ठिकाणी जर मिळत असेल तर तुम्ही तिथूनही घेऊ शकता. त्याचा वापर कसा करायचा आहे, एकतर तुम्हाला हे औषध जे आहे ते तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्यामध्ये भिजत घालायचं आहे. आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला हे भिजत घालायचं आहे. शुक्रवारी भिजत घालायचं संध्याकाळी एक ग्लास पाण्यामध्ये, शनिवारी सकाळी गाळून घ्यायचं आणि ते अर्क प्यायचं आहे. आणि जो चोथा राहील तुझ्या ठिकाणी क्रॅक झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी हाताला तुमच्या किंवा पायाला वेदना होत आहेत, मणक्यामध्ये गॅप असेल तर त्या ठिकाणी तो चोथा आपल्याला चांगल्या रीतीनं कुटून घ्यायचा दगडावर आणि त्या ठिकाणी लावायचा आहे. आणि दुसरं कधी भिजू घालायचं आहे तर सोमवारी संध्याकाळी रात्रीच्याला एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि मंगळवारी सकाळी तो गाळून घ्यायचा आहे आणि तो अर्क प्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं उरलेला जो चोथा आहे तो दगडावर चांगल्या रीतीनं बारीक करून ज्या ठिकाणी वेदना होत आहेत त्या ठिकाणी लावायचा आहे. अशा पद्धतीनं आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला हे औषध घ्यायचं आहे. तुमच्या मणक्यामध्ये गॅप असेल, हाडाला क्रॅक गेलेला असेल, सांध्यामध्ये कटकट आवाज येत असेल, जुना कधी मार लागलेला असेल त्यामुळे वेदना होत असतील, अशा प्रकारच्या सर्व समस्या या सूर्यमूळ नावाच्या वनस्पतीनं पूर्णपणे निघून जातात. आणि हे तुम्हाला ऑनलाईनला सुद्धा मिळू शकतं सूर्यमूळ, किंवा तुमच्याकडे जर आयुर्वेदिक दुकानं असतील तर त्या ठिकाणी सुद्धा हे सूर्यमूळ तुम्हाला मिळू शकतं. नसेल मिळत तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला ते घरपोच पाठवलं जाईल. त्यानंतर एक दुसरं औषध आहे आपल्याला आपल्याकडे. हे औषध तुम्हाला कुठेही मिळेल, कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सुद्धा हे औषध तुम्हाला मिळेल. ही आहे हाडसांद पावडर. हाडसांद ही हाडं सांधणारी अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. हाडाला क्रॅक गेलेला असेल, मणक्यात गॅप असेल, चकती सरकलेली असेल, जुना मार लागलेला असेल, हाडाला तुमच्या हेअर बोन क्रॅक असेल म्हणजे अगदी नगण्य क्रॅक गेलेला असेल तर तो भरून काढण्यासाठी ही हाडसांद पावडर अत्यंत महत्त्वाची आहे. हाडसांद पावडर आपल्याला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या मिळते.
हे औषध घेऊन झाल्यानंतर अकरा दिवस फक्त हाडसांत पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि मी खात्री देतो की ज्या पद्धतीने हे भरून आलेलं आहे पूर्णपणे त्या पद्धतीनं तुमचीसुद्धा समस्या, मणक्यातला गॅपसुद्धा पूर्णपणे भरून येणार आहे. जो माझ्या म-, मणक्यामध्ये पडला होता ॲक्सिडेंटमुळे तो सुद्धा पूर्णपणे नॉर्मल झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा गॅप वगैरे काही शिल्लक राहिलेलं नाही. तर या पावडरीचा वापर कसा करायचा आहे, तर अर्ध्यातून अर्धा चमचा म्हणजे अगदी पाच ग्रॅम अगदी थोडी पावडर घ्यायची आहे, एक कपभर दुधामध्ये उकळायची आणि सकाळी जेवणाच्या आधी एक तासानं किंवा जेवणाच्या नंतर एक तासानं आपल्याला ती पावडर घ्यायची आहे. फक्त एकच वेळेस असं अकरा दिवस करायचं आहे. हाडांच्या समस्या, मणक्यामधला गॅप तुमच्या पूर्णपणे भरून येतो. तुम्हाला जुना कधी मार लागलेला असेल तर ते सुद्धा तुमचा भरून येतो. तर हे दोन औषधं ज्यानं माझं रिकव्हरी अत्यंत कमी दिवसामध्ये झाली आणि पूर्णपणे, अ, बरा केला हात. आता ह्या ज्या गोष्टी असतात ॲक्सिडेंट वगैरे ह्या मानवी जीवनामध्ये, अ, आपल्याला कधी सांगून येत नाही आणि अशा घटना घडल्यानंतर आपल्याला दवाखान्यामध्ये तर जावंच लागतं, परंतु त्याबरोबर जर आपण आयुर्वेदाचा उपाय जर केला तर जी आपली रिकव्हरी आहे ती चांगली होते आणि कायमचा फरक पडतो. नंतर आपल्याला पुढे चालून कधीही हा त्रास होत नाही. म्हणजे आपण पाहतो जुन्या काळात कधी मार लागलेला आहे आणि तो त्रास आता उद्भवला आणि आता वेदना होतात, अशा प्रकारची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. तर असं होऊ नये किंवा आधी झालेलं असेल, कधी मार लागलेला असेल आणि आता तुम्हाला त्रास होत असेल तरीसुद्धा ही दोन औषधं तुम्ही घेऊ शकता. ऑनलाईनला सुद्धा मिळतात, आयुर्वेदिक दुकानामध्ये सुद्धा मिळतात. कसं सांगितलेलं घ्यायचं आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर यापुढे मी जो आहे तो channel वर आता ॲक्टिव्ह राहील. थोड्या थोड्या दिवसाच्या गॅपने मी नवनवीन उपाय मी channel वर सांगण्याचा प्रयत्न करेन विविध आजारासाठी. बऱ्याच प्रकारचं संशोधनही आम्ही त्याविषयीचं केलेलं आहे, ते पण तुम्हाला मी सांगेल. तर अशाच नवनवीन आयुर्वेदिक उपायासाठी, विविध आजारावरील उपायासाठी तुम्ही या channel बरोबर राहा. channel ला सबस्क्राईब करा, video ला लाईक करा. धन्यवाद.